Brought to you by Agilus Diagnostics. Agilus Diagnostics. <laughs>

बघा साहेब हे, हे। महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस घ्या त्यांनीच या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत आज मी तब्येत बरी नये थोडासा दम लागतोय आपण ह्याच्यावरती सविस्तर एके दिवशी बोलू माझं मत आहे काय मी बघा तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व ह्याच्यावर सविस्तर बोलू चर्चा होते चर्चा चर्चा राहतात आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू हा मी आतापर्यंत केला नाही नाही मी तर सांगितलं ते सिद्ध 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 ज्या मार्गाला जायचं त्या मार्ग सिद्ध करू आपण आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी <coughs> म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण केलंय आपण खुलासा केलाय आमदार साहेब बाकीच्या आमदारांनी खुलासा केलाय अद्यापर्यंत आपण खुलासा केला नाही आपल्यावर आरोप होतो आपण खुलासा केला मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी जेव्हा मला मी नव्हतो माझी तब्येत बिरड नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले हे मी कायम सांगितलं पाहिजे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे कोण आरोप करते आपल्यावर कोण मला माहित नाही मला आपल्याकडून काँग्रेसमध्ये आहात तुम्ही निश्चितच ओके धन्यवाद